एक दोनदा बायकोने नवऱ्याला परस्त्रियांसोबत तसं रंगेहातू पकडलं होतं आणि मग? आयुष्यात कधीकधी एखाद्या वळणावर माणूस अशा अवस्थेत असतो की नेमकं काय करावं, कुठं जावं हेच त्याला समजेनासं होतं. नयना आज अगदी अशाच परिस्थितीत सापडली होती. काही क्षणात तिचं आयुष्य पूर्णपणे ढवळून निघालं होतं. आज सकाळी सुमित त्याच्या खोलीतून फोनवर कुणाशीतरी बोलत होता. सहजच काही वाक्य तिच्या कानावर पडली. ओके डिअर, बरोबर 5 वाजता मी पोहोचतोय. हो हो, नक्षत्र हॉटेलमध्ये. आता या क्षणी मी फक्त तुझाच विचार करतोय अन प्रत्यक्ष भेटेपर्यंत माझ्या डोक्यात तूच असणार आहेस. असं म्हणून त्यानं फोनवरच तिचा मुका घेतला. हे बघून नयनाला धक्काच बसला. नयना मध्यमवर्गीय कुटुंबातली. शिक्षण अर्धवट सुटलेलं. रूप मात्र देखणं. त्यामुळेच गर्भश्रीमंत सुमितशी लग्न झाल्यामुळे मिळालेली समृद्धी उपभोगताना ती सुमितला दबून असायची. बंगला, तिची स्वतःची कार, स्वयंपाकी, घरगडी, मोलकरीण, माळी असं सगळं वैभव दिल्याबद्दल ती त्याची कृतज्ञ होती. पूर्णपणे समर्पित होती. दागदागिने, कपडालत्ता, हौसमौस कशातच उणीव नव्हती. पण आज हे काय भलतंच. तिनं ठरवलं प्रकरणाचा मागोवा घ्यायचा. तीही 5 वाजण्याच्या प्रतीक्षेत होती. नक्षत्र हॉटेलात जाऊन बघणार होती. खात्री करून घेणार होती. 5 वाजण्याआधीच तिनं तिची गाडी नक्षत्र हॉटेलपासून काही अंतरावर पार्क केली अन ती हॉटेलच्या लाऊंजमध्ये येऊन बसली. तिनं आज डोक्यावरून पदर घेतला होता. काळा गॉगलही लावला होता. हातात वाचायला पुस्तक होतं. त्यामुळे चेहरा झाकला जात होता. बरोबर 5 वाजता ऐटबाज कपडे घातलेला सुमित गाडीतून उतरून रिसेप्शनसमोर आला. त्याचवेळी एक मुलगीही तिथं आली. दोघांची गळाभेट झाली अन हातात हात घालून दोघं लिफ्टकडे निघाली. नक्कीच वरच्या मजल्यावर रूम बुक केलेली असणार. नयनाचे डोळे भरून आले. घशाला कोरड पडली. तिला वाटलं आता इथंच आपण जोरजोरात रडू लागणार. स्वतःला कसंबसं सावरलं तिनं. काही वेळ स्तब्ध बसून राहिली. जरा शांत झाल्यावर उठली. गाडीत येऊन बसली आणि घरी येऊन पलंगावर कोसळली. आता ती मुक्तपणे रडू शकत होती. बराच वेळ रडल्यावर तिचं मन थोडं शांत झालं. ती विचार करत होती. तिच्या प्रेमात, तिच्या सेवेत, तिच्या समर्पणात कुठं उणीव राहिली होती म्हणून सुमितला अशी दुसऱ्या स्त्रीची ओढ वाटली. ती जरी फार शिकलेली नाही तरी सुसंस्कृत, चांगल्या वळणाची आहे. सुंदर आहे, निरोगी आहे. सुमितची काळजी घेते. त्याला कधीच तिनं तक्रार करण्याची संधी दिली नाही. तरीही.
तिनं तिच्या जिवलग मैत्रिणीला फोन लावला. सुप्रियाला नयनाच्या आवाजावरूनच काहीतरी बिनसलं आहे हे लक्षात आलं. काय झालंय नयना? तू बरी आहेस ना? नयना पुन्हा रडू फुटलं. कशीबशी तिनं सर्व हकीगत सुप्रियाला सांगितली. तिला समजवत म्हटलं, तू शांत हो अन धीर सोडू नकोस. अगं आयुष्यात असे प्रसंग येतातच. दुसऱ्यावरचा काय, स्वतःवरचाही विश्वास उडेल असं कित्येकदा घडतंय. अगं मलाही खूपदा भीती वाटते. मी अजून लग्न केलं नाही. न जाणो कुणाच्या प्रेमात पडले अन त्यानं विश्वासघात केला तर? पण म्हणून रडत बसायचं नाही. उलट आपलं मन इतरत्र रमवायचं. तू म्हणतेस ते खरंय गं. पण मी तर माझं सगळं आयुष्यच सुमितला वाहिलेलं आहे ना. पण असं फक्त तुझ्याच बाबतीत घडतंय असं नाही. तुला नेहा आठवते? नेहा, तिची आई आपल्या शाळेत क्लर्क म्हणून काम करायची. हो गं, तीच. तिला मी अधूनमधून माझ्या आईच्या मदतीला बोलावून घेत असते. सध्या तरी कुठंतरी नोकरीही करते आहे. आमच्या घराजवळच राहते. तिचीही एक कहाणीच आहे. लव्ह मॅरेज केलं होतं. नवरा बदफैली निघाला. अगं बाई, तरीही माझ्यासारखीच रडते ना? छे, ती बरी पक्की आहे. नवऱ्याला तिनं चांगलंच खडसावलं. यापुढे नीट राहिला नाहीतर ती घटस्फोट देणार आहे. तिनं पोलिसातही तक्रार दिली. चांगलं केलं तिनं. पण मी असं नाही करू शकणार. या सुखासीन आयुष्याची सवय लागलीय. शिक्षण बेतातच. निराश सुरात नयना म्हटलं. अगं होतं असं कधी कधी. काय करावं याचा निर्णय असा पटकन घेता येत नाही. विशेषतः ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं तोच असा विश्वासघात करतो. आपल्या प्रेमाची किंमत मातीमोल ठरवतो तेव्हा फारच वाईट वाटतं. तू आता फार विचार करू नकोस. शांत मनानं झोपायचा प्रयत्न कर. नंतर यावर विचार करता येईल. ही गोष्ट इतकी छोटी नाही प्रिया. माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. कळतंय मला. तरीही आता फोन बंद कर. प्रियानं एका झटक्यात फोन बंद करून टाकला. नयनानंही हातातला रिसिव्हर खाली ठेवला. ती पलंगावर आडवी झाली. मन मात्र परत परत त्याच प्रसंगावर केंद्रित होत होतं. सुमितचं फोनवरून किस करणं, त्या दोघांची गळाभेट, हातात हात घालून लिफ्टकडे जाणं अन हे काही प्रथमच घडलंय असंही नाही. यापूर्वीही रेवाबरोबर त्याचे घनिष्ठ संबंध होते. पण तेव्हा सुमितनं तिची क्षमा मागितली होती. रेवा त्याची जुनी मैत्रीण आहे, तिला दुखवायचं नाही म्हणून मैत्री ठेवतो वगैरे म्हणाला होता. नयनाला तेव्हा फार त्रागाही केला नव्हता. कारण ती सुमितवर मनापासून प्रेम करत होती. त्यानंही तिला त्याच्या प्रेमाची ग्वाही दिली होती. शिवाय सुमितची श्रीमंती व शिक्षणामुळे तिला स्वतःला फारच न्यूनगंड जाणवायचा. त्यानं काही कारणामुळे तिला घरातून हाकलून दिलं तर? या प्रश्नानं तिची झोप उडायची. त्यामुळेच आपण इतकं सुखासीन आयुष्य जगतोय हेही तिला मान्य होतं. तरीही आज तिला सुमितचा राग आला होता. रेवाशी त्याची मैत्री होती. कदाचित प्रेमही असेल. पण आज जे काही होतं ती फक्त वासना होती. शारीरिक सुखाची ओढ होती. रात्री उशिरा घरी परतलेला सुमित जणू काहीच घडलं नाही असं वागत होता. नयनाही शांतच होती. नियतीचा खेळ मुकाट्यानं बघण्याखेरीज तिच्या हातात या क्षणी काहीच नव्हतं. मागच्या वर्षीच तिच्या लक्षात आलं की सुमित अधूनमधून ड्रग्ज घेतो. प्रचंड आटापिटा करून तिनं त्यातून त्याला बाहेर काढलं होतं. 2 महिने असेच गेले. नयना शांतपणे सुमितवर नजर ठेवून होती. एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं की त्याचे 2-3 स्त्रियांबरोबर संबंध आहेत. एक दोनदा तिनं त्याला म्हणतात तसं रंगेहात पकडलं पण तो निर्लज्जपणे हसला होता. इतका बेडकारपणा सुमित करू शकतो हे बघून तिलाच लाज वाटली होती. मनातल्या मनात ती झुरत होती. एकदा तिनं आईला फोन करून सांगायचा प्रयत्न केला. पण आईनं ऐकून घेतलं नाही. श्रीमंत जावयाबद्दल काहीही ऐकून घ्यायला ती तयार नव्हती. उलट तो तुला कमी करत नाही ना, मग राहा तिथंच सुखानं. इतक्या छोट्या गोष्टीसाठी घर सोडू नकोस. आईनं तिलाच तटावलं होतं. काय करावं? घर सोडायचं? घटस्फोट घ्यायचा? पण मग जगायचं कसं? गरीब माहेरी तिला कोणी आधार आश्रय देणारं नव्हतं. शिक्षण बेताचं, नोकरी तशी कशी मिळणार? सुखासीन आयुष्याची सवय झालेली. कष्ट करणं जमेल? दुसरं लग्न करावं तर कोण व्यक्ती भेटेल? कशी असेल? याची खात्री नाही. त्यापेक्षा जे चाललंय ते चालू दे. निदान समाजात इभ्रत, अब्रू, मान सन्मान आहे. नयना तासनतास विचार करत होती. निश्चयच होत नव्हता. एक दिवस सकाळीच सुप्रियाचा फोन आला. अगं एक बातमी आहे. आपली नेहा नवऱ्याला सोडून आली आहे. तिनं त्याला घटस्फोटाची नोटीस दिली. काय सांगतेस? नयनानं दचकून विचारलं. इतका मोठा निर्णय तिनं तडकाफडकी घेतलादेखील. हो ना, चांगला निर्णय घेतला. त्याला धडा शिकवायला.
मला तर वाटतं तूही तसंच करायला हवंय. नयनानं फोन ठेवला. दिवसभर रात्रभर ती तळमळत होती. काय करावं हा विचार डोकं पोखरत होता. शेवटी सकाळी तिचा निर्णय झाला. ठीक आहे, मीही आता नेहासारखा घर सोडायचा निर्णय घेते. सुमितला धडा शिकवते. माझ्या प्रेमाची, समर्पणाची किंमत नाही त्याला. स्वतःच्या श्रीमंतीचा माज आहे. तुझी श्रीमंती तुला लखलाभ. पटकन तिनं आवरलं अन नीटनेटकी तयार होऊन पर्स घेऊन ती घराबाहेर पडली. सुमितला काही सांगावं, त्याचा निरोप घ्यावा या भरीला पडलीच नाही. कारण पुन्हा क्षमा मागतील तर तिचा निश्चय डळमळेल म्हणून न सांगताच बाहेर पडली. सुमितनं केलेला विश्वासघातही नको अन त्याची बायको म्हणून सुरक्षित सुखमय आयुष्यही नको. काय व्हायचंय ते होईल. नवऱ्याचं घर सोडलं, माहेरी जाणं शक्य नाही. काय करायचं? बराच वेळ मेट्रो रेल्वेच्या स्टॉपवर ती सुन्न बधीर होऊन बसली होती. तेवढ्यात सुप्रियाचा फोन आला. कुठं आहेस तू? घरचा फोन लावला तर सुमितनं उचलला. तू घरी नाहीस म्हणाला. तुझा मोबाईलही तू उचलत नाहीस. बरी आहेस ना? मी घर सोडलंय. दाटलेल्या कंठानं ती एवढंच बोलू शकली. सुप्रियाही हादरलीच. आता कुठं जाणार आहेस? मुळात तू आहेस कुठे? आहे मेट्रो रेल्वे स्थानकावर. कुठं जायचं तेच कळत नाही. ताबडतोब माझ्या घरी ये. मी आज रजा टाकते. निवांतपणे तुझ्या आयुष्याची दिशा ठरवूयात. लगेच निघ, मी वाट बघते. सुप्रियानं म्हटलं. खरोखर ती धाडसी अन विचारी होती. तीही एकटीच होती. दोघी एकत्र राहिल्यावर एकमेकींचा आधार होईल. नयनानं आपल्याबरोबर सुप्रियाला मिठी मारली अन भावनांना वाट मोकळी करून दिली. सुप्रियानं तिला मनसोक्त रडू दिलं. मग पाण्याचा ग्लास तिच्यासमोर ठेवून तिनं चहा केला. चहा घेता घेता म्हणाली, जे काही रडणं आहे ते फक्त आज. यापुढे फक्त लढायचं आहे. स्वतःला सिद्ध करायचं. तू मनातली सगळी भीती काढून टाक. मी तुझ्या पाठीशी आहे. नयनाला सावरायला थोडा वेळ हवा होता. सुप्रियानं तिला सुचवलं की ती शिवणकाम छान करायची. थोड्या सरावानी ती पुन्हा ते काम करू शकते. घरात बसून काम होईल. पैसा हातात येऊ लागेल. सध्या शिवणावर बायका व पुरुष टेलरही खूप पैसा मिळवत आहेत. नयना तयार झाली. शिवणाचं मशीन सुप्रियानं विकत आणलं. कापड आणलं. त्यातून काही पोशाख, ब्लाऊज वगैरे तयार झाले. सोसायटीतही ग्राहक भेटले. काम मिळू लागले.
काही दिवस गेले अन नयनाला जाणवलं की ती आई होणार आहे. डॉक्टरांकडे तपासून घेतल्यावर तर पक्कीच खात्री झाली. सुमितपासून दूर झाली तरी सुमितशी संबंध संपलेच नव्हते. काय करावं? ती पुन्हा घाबरली. सुप्रियानं पुन्हा धीर दिला. हे बाळ आपण वाढवू, तू काळजी करू नकोस. असं समजावलं. नयनाबद्दल ती खूप काळजी घेत होती. दिवस पूर्ण भरले अन नयना एका गोंडस मुलीची आई झाली. सुप्रियाला नोकरीत भराभर बढत्या मिळत गेल्या. तिनं शहराच्या लांबच्या भागात चांगला फ्लॅट घेतला. नयनाचा आता जुन्या जगाशी, सुमितशी काहीच संबंध नव्हता. मधल्या काळात तिची आईही वारली. आता तर माहेरचाही संबंध संपला. पण ती सुप्रिया आपली लेक अन स्वतःचं काम यात अगदी रमली होती. आनंदात होती. तिचं कामही जोरात सुरू होतं. मुलीला उत्तम शाळेत ॲडमिशन मिळाली होती. इकडे सुमितची मात्र परिस्थिती अगदी वाईट होती. धंद्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आर्थिक फटका बसला होता. पैशासाठीच त्याला जवळ करणाऱ्या त्या सर्व मुली त्याला सोडून गेल्या होत्या. त्याच्या वागण्यामुळे पुरुष मित्रही दुरावले होते. फारच एकटा पडला होता. तब्येतीच्या कुरबुरीही सुरू झाल्या होत्या. नयनाची फार आठवण यायची. तिचं प्रेम, साधं वागणं, समर्पण आठवून तो हळवा व्हायचा. तिचा काहीच पत्ता लागत नव्हता. कुणाला विचारणार? पोलिसात तक्रार देणं त्याच्या इभ्रतीला शोभलं नसतं. एक दिवस असाच निराश मनस्थितीत तो टीव्हीसमोर बसून चॅनल बदलत होता. एका चॅनलनं त्याचं लक्ष वेधून घेतलं. सुपर चाइल्ड रिॲलिटी शो नामक कार्यक्रम सुरू होता. प्रेक्षकांमध्ये समोरच नयना दिसली. तो लक्षपूर्वक बघू लागला. स्टेजवर एक लहानशी मुलगी अतिशय सुरेख गाणं म्हणत तेवढंच सुंदर नृत्यही करत होती. सुमित भान हरपून बघत होता. तिचं नृत्य संपलं तेव्हा सर्व परीक्षक व प्रेक्षक उठून उभे राहून टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करू लागले. सगळीकडून अभिनंदनाचा वर्षाव झाला. परीक्षकांनी त्या कलाकार मुलीला तिच्या पालकांबद्दल विचारलं तेव्हा कॅमेरा नयनावर स्थिरावला. चकित होऊन सुमित बघत होता. म्हणजे ही मुलगी नयनाची आहे. म्हणजे त्याचीच ना की दुसरं लग्न केलंय? मुलीनं प्रेक्षकांमध्ये बसलेल्या नयना व सुप्रियाला हातानं धरून स्टेजवर आणलं. मला बाबा नाहीत, पण दोन आई आहेत. याच दोघी माझे आई बाबा आहेत. मी जी आहे ती यांच्या कष्टामुळे, संस्कारामुळे आहे. सुपर चाइल्ड, सिंगल मदर सगळेच अभिनंदन करत होते. प्रेक्षकांच्या टाळ्या थांबतच नव्हत्या. सुमितला कळत नव्हतं या मुलीचे बाबा कोण, तो की कुणी दुसरा. नयनाला कुठं अन कसं भेटावं? मुलीला प्रेमानं मिठीत घ्यावं असं वाटत होतं, पण तो फक्त रडत होता. नयना लेकीला मिठीत घेऊन रडत होती. आनंद, अभिमान, कष्टाचं सार्थक, मुलीबद्दलची अपार माया तिच्या चेहऱ्यावरून ओसंडत होती. प्रियानं तिला आधार दिला होता. सुमित फक्त अश्रू भरल्या डोळ्यांनी ते दृश्य बघत होता. एकटाच, असहाय्य. कहाणी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.